काल गहू चाळले, गव्हामध्ये किडे झालेत ना, त्यामुळे. तिकडं बघा, ते gas मी घेतलाय.
हो, काही जड नाही, दोन किलोचा gas आहे, मी घेतले आले.
आज निघाला, मला दारच नाही निघाल.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे दोन तीन दोन हजार पंचवीस आणि आज असं झालं की आमचा gas संपलेला आहे रात्री, आणि तरी पण आमच्या मॅडम थोडी रिक्स घेतात पोहे करण्याची, करू नको म्हणलं तरी बी.
खूप असं खालून खूप बारीक होते, आता संपते, कायमचं संपून जाते. तर प्लेट झाकली ते म्हणजे वाफाना तरी होईल ना, तर खूप कमी आहे.
हो, ते संपला संपला गाईज.
आ संपला, <laughs> खदम खदम.
मला वाटलं मस्त वडापाव वगैरे आज खाता येईल.
हो, मला सांगा ना मग कशाला करत होते?
हो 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 तू खातीस खातीस बाहेरचं खातीस. अपूस
बरं बरं,
तर काय जाते, छोटा gas भरून आणतो आणायचा आणि उद्याच्याला मोठा.
बॅगमध्ये बसेल ना?
हो बसते बघ.
बसते बसते, बसलो ना. छान, चल. ते माझ्या छोटा फोन कुठे गेला? दुसरा फोन तिथेच आहे.
काय मला का माहीत तो कुठे
चार्जर. काल गहू चाळले, गव्हामध्ये किडे झालेत ना, त्यामुळे.
चल.
हे बघा, दार लावते
हो नीट लाव जरा.
बघा. तर गाईस, इकडे दाखवा कॅमेरा. गाईस, इकडे बघा, ते gas मी घेतलाय,
हो, काही जड नाही, दोन किलोचा gas आहे, मी घेतले आले.
दोन किलोचा आहे.
हो,
त्याच्यामध्ये किती किलो बसते हो छोट्यामध्ये?
चार किलो.
चार.
तर गाईस, किटकॅट चॉकलेट या खायला. मी खायना मग आता खाऊ वाटणच चालले.
काय काय खाशील?
मन भरले त्या चॉकलेटनं, खरंच भरले यावेळेस तर खूप चॉकलेट झाले. तर गाईज, यांच्या ड्रावरमध्ये ना पूर्ण ड्रावर फुल झाले आणि आम्हाला ना तीन चार दिवसाला एक चॉकलेट आणतात, रोज नाही. आज निघालो, मला दारच नाही निघत.
अरे गाडी जिथे गाडी चार्जिंगला लावली होती, पूर्ण चार्जिंग तर झालं नसेल. टिंग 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 धर.
ते चार्जिंगचं बटन केलं त्यावर हीच गाडी लावली ना पहिल्यांदा आपण. गाईस, आता दीदीला आम्ही चॉकलेट देणार आहे आणि मग तिथून जाणार आहे आणि मी चालले यांच्यासोबत तिकडं.
तर गाई जिथं दीदीच्या अभ्यास शिकायवरती दीदीला बोलवायला चाललो मी.
गाईज, मला लय भूक लागली आता.
तर गाई आता वाजले साडेसहा. आम्ही छोटा gas भरून आणलाय. मग आता एवढी भूक लागली, सकाळी पोहे खाल्ले होते आम्ही. आता थोडं बाहेर जाऊन खाऊन येतो. दीदीनं काय माहिती काय खाल्लंय की नाही की.
हा, नेलं त्यांनी पार्सल.
जरासं वडापाव खाण्याची इच्छा झाली. चल पकड.
खूप दिवसानंतर खायला.
हम्म, धर.
हम्म पुढे या थोडं. इकडं नाही, पुढे समोर म्हणलं. तर चला काहीच, आता आम्ही निघाले वडापाव खाण्यासाठी.